नमस्कार. श्री शिवमहापुराण वायवीय संहिता उत्तरार्ध अध्याय क्रमांक 16 समयाचार दीक्षेचा विधी. श्री गणेशाय नमः. उपमन्यू म्हणाला, श्री कृष्णजी, गुरुने दिनशुद्धी पाहून पवित्र दिवशी शिष्यावर समय नामक संस्कार करावा. त्यासाठी नाना प्रकारच्या दोषांनी रहित असे शुद्ध स्थान निवडावे. गंध, वर्ण, रस आदींनी त्या भूमीची परीक्षा करावी. मग वास्तुशास्त्रात सांगितलेल्या पद्धतीने तेथे एक मंडप निर्माण करावा. त्याच्या मध्यभागी वेदी तयार करून 8 दिशांना लहान लहान कुंडे बनवावेत. ईशान्येला किंवा पश्चिमेला प्रधान कुंड बनवावे. ते ध्वज, चांदवे आणि विविध प्रकारच्या माळांनी सुशोभित करावे. वेदीच्या मध्यभागी शुभ लक्षणांनी युक्त असे मंडल बनवावे. ते लाल रंगाच्या सुवर्णाधिक चूर्णाने बनवलेले आणि त्यामध्ये ईश्वराचे आवाहन करता येईल असे असावे. निर्धन मनुष्याने शेंद्राने किंवा भात, दवभाताच्या चूर्णाने मंडल बनवावे. त्या मंडपात 1 किंवा 2 हातांचे पांढरे किंवा लाल कमळ बनवावे. एक हाताच्या एक हात मापाच्या कमळाची कर्णिका 8 अंगुले असावी. त्याचे केसर 4 अंगुले असावेत आणि उर्वरित भागात अष्टदल काढावे. 2 हातांच्या कमळाची कर्णिका, केसर आदी एक हाताच्या कमळापेक्षा दुप्पट असावेत. त्या वेदीच्या किंवा मंडपाच्या ईशान्य कोणात एक आणि अर्ध्या हाताचे आणखी एक मंडल बनवावे. ते शोभाजनक सामग्रीने सुशोभित करावे. त्या मंडलाला भात, तांदूळ, मोहरी, तीळ, फुले आणि दर्भ यांनी आच्छादित करावे. त्यावर शुभ लक्षणयुक्त शिवकलशाची स्थापना करावी. तो कलश सोने, चांदी, तांबे किंवा मातीचा असावा. त्यावर गंध, पुष्प, अक्षदा, दर्भ आणि दुर्वांकुर वाहावेत. त्याच्या कंठात पांढरा दोरा लपेटून 2 नवीन वस्त्रांनी त्याला आच्छादित करावे. त्यामध्ये शुद्ध जल भरावे. त्यात मूठभर दर्भ अग्रभाग वर करून टाकावे. मग सुवर्णादी द्रव्य टाकून त्या कलशाला वरून झाकावे. त्या आसनरूप कमळाच्या उत्तर दलात झारी, वर्धनी, शंख, चक्र आदी सर्व सामग्री ठेवावी. त्या आसन मंडलाच्या अग्रभागी अस्त्रराजासाठी चंदन मिश्रित जलाने भरलेली वर्धनी ठेवावी. मग मंडलाच्या पूर्वभागी पूर्वीप्रमाणेच मंत्रयुक्त कलशाची स्थापना करून शिवजींची विधिपूर्वक महापूजा करावी. समुद्र तीरी, नदी किनाऱ्यावर, गोशाळेत, पर्वत शिखरावर, देवालयात, घरात किंवा कोणत्याही पवित्र आणि मनोहर स्थानी मंटपाती रचनेशिवाय पूर्वोक्त सर्व कार्ये केली तरी चालतात. असो, मंडल आणि अग्नीची वेदी बनवल्यानंतर गुरुने प्रसन्न मुखाने पूजा भवनात प्रवेश करावा. तेथे सर्व प्रकारचे मंगल कृत्य करावेत. नित्यकर्माने अनुष्ठान पूर्ण झाल्यावर मंडलाच्या मध्यभागी महेश्वरांची महापूजा करावी.
त्यानंतर शिवकलशावर शिवजींचे आवाहन करून त्यांची पूजा करावी. पश्चिमाभिमुख यज्ञरक्षक ईश्वराचे ध्यान करावे. दक्षिणेकडील अस्त्रराजाच्या वर्धनीचे पूजन करावे. मंत्रयुक्त कलशामध्ये मंत्र आणि मुद्रादिकांचा न्यास करून मंत्रविशारद गुरुने मंत्रयाग करावा. मुख्य आचार्यांनी प्रधान कुंडात शिवाग्नीची स्थापना करून त्यात हवन करावे. दुसऱ्या ब्राह्मणांनी त्या चारही बाजूंनी आहुती टाकाव्यात. त्यांनी आचार्यांच्या अर्धे किंवा चतुर्थांश हवन करावे. मुख्य आचार्यांनी प्रधान कुंडातच हवन करावे. त्यासमयी दुसऱ्या लोकांनी स्वाध्याय, मंगलपाठ व स्तोत्रपाठ करावा. शिवभक्तांनी तेथे विधिवत जप करावा. नृत्य, गायन, वादन आदी मंगलकृत्येही करावीत. सदस्यांचेही पूजन करावे. पुण्यवाचन करून भगवान शंकरांचे पुन्हा पूजन करावे. त्यानंतर शिष्यावर अनुग्रह करण्याची इच्छा मनात धरून आचार्यांनी महादेवजींना पुढील प्रमाणे प्रार्थना करावी. हे देवदेवेश्वर, प्रसन्न व्हा. हे विश्वनाथ, हे दयानिधे, तुम्ही माझ्या शरीरात प्रवेश करून या शिष्याला कृपापूर्वक बंधनमुक्त ठीक करा. त्यानंतर मी असेच करीन अशा प्रकारे इष्टदेवाची अनुमती घेऊन आपल्या शिष्याला जवळ बोलवावे. त्या शिष्याने स्नान करून प्रातःकालीन नित्यकर्मे पूर्ण केलेली असावीत. तो एकदाच भोजन करणारा, हव्यश भोजन करणारा, व्रतस्थ, विरक्त, प्रणवाचा जप करणारा आणि महादेवांचे ध्यान करणारा असावा. गुरुने त्या शिष्याला पश्चिम किंवा दक्षिण द्वारासमोर मंडलात कुशासनावर उत्तराभिमुख बसवावे. गुरुने पूर्वाभिमुख उभे राहावे. शिष्याने वर तोंड करून हात जोडावे. गुरुने प्रोक्षणातील जलाने शिष्यावर प्रोक्षण करावे आणि अस्त्रमुद्रेने त्याच्या मस्तकावर फूल फेकून मारावे. मग अभिमंत्रित नवीन रेशमी वस्त्र त्याच्या डोळ्यांवर बांधावे. त्याला दरवाजातून मंडलात घेऊन जावे. शिष्याने गुरुच्या प्रेरणेने शिवजींना 3 प्रदक्षिणा घालाव्या. सुवर्ण मिश्रित पुष्पांजली अर्पण करावी. पूर्वाभिमुख किंवा उत्तराभिमुख होऊन त्यांना दंडवत साष्टांग प्रणिपात करावा. त्यानंतर गुरुने मूलमंत्राचा उच्चार करून शिष्यावर जलाने प्रोक्षण करावे आणि पूर्वीप्रमाणेच अस्त्रमंत्राने त्याच्या मस्तकावर फुलांचे ताडण करून त्याच्या डोळ्यांवरील बंधन सोडावे. शिष्याने मंडलाकडे पाहून व दोन्ही हात जोडून शिवप्रभूंना नमस्कार करावा. शिवस्वरूप गुरुने त्या शिष्याला मंडलाच्या दक्षिणेस आपल्या डाव्या बाजूला कुशासनावर बसवावे. महादेवांची आराधना करावी. मी शिव आहे या अभिमानाने युक्त होऊन शिवतेजाने संपन्न असलेला आपला हात शिष्याच्या मस्तकावर ठेवून शिवमंत्राचा उच्चार करावा. त्याच हाताने शिष्याच्या सर्व अंगांना स्पर्श करावा. शिष्यानेही गुरुरूपात उपस्थित असलेल्या शिवजींना दंडवत साष्टांग प्रणिपात करावा.
शिवाग्नीमध्ये महादेवांची विधिवत पूजा करून 3 आहुती द्याव्यात. गुरुने शिष्याला आपल्यापाशी बसवावे. दर्भाच्या अग्रभागाने त्याला स्पर्श करून विद्या किंवा मंत्राने स्वतःला त्याच्यामध्ये अविष्ट करावे, व्यापून टाकावे. महादेवांना नमस्कार करून नाडी संधान करावे. शिवशास्त्रात सांगितलेल्या विधीनुसार आपल्या प्राणाचे निष्क्रमण करून शिष्याच्या शरीरात प्रवेश केल्याची भावना करावी. त्याचबरोबर मंत्राचे तर्पणही करावे. मूलमंत्रासाठी तर्पण करताना त्याचाच उच्चार करून 10 आहुती द्याव्यात. अंगाच्या तर्पणासाठी अंगमंत्रांनीच क्रमशः 3 आहुती द्याव्यात. त्यानंतर पूर्णाहुती देऊन मंत्रवेत्या गुरुने प्रायश्चित्त निमित्त मूलमंत्राने पुन्हा 10 आहुती द्याव्यात. मग देवेश्वर शिवजींचे पूजन करावे. सम्यक आचमन आणि हवन करून यथोचित रीतीने जातीप्रमाणे शिष्याचा उद्धार करावा. शिष्य वैश्य असेल तर भावनेने त्यातील वैश्यत्व काढून त्यात क्षत्रियत्वाची उद्भावना उत्पत्ती करावी. मग क्षत्रियत्वाची उद्धार करून त्यात ब्राह्मणत्वाची उद्भावना करावी. याच पद्धतीने क्षत्रियाचाही उद्धार करून त्याला ब्राह्मण बनवावे. मग त्याच्यामध्ये रुद्रत्वाची उत्पत्ती करावी. जो शिष्य जातीने ब्राह्मणच आहे त्यात केवळ रुद्रत्वाचीच स्थापना करावी. त्यानंतर शिष्याला प्रोक्षण आणि ताडन करून त्याच्या ठिणगी समान प्रकाशमान शिवस्वरूप आत्म्याला आपल्या आत्म्यात स्थित केल्याची भावना स्मरण करावी. त्यानंतर गुरुमंत्राचा उच्चार करून पूर्वोक्त नाडीने वायूचे रेचन निस्सारण करावे. मग त्याच नाडीने शिष्याच्या हृदयात स्वतः प्रवेश करून त्याचे चैतन्य नीलबिंदू समान आहे असे चिंतन करावे. त्याचप्रमाणे माझ्या तेजाने याचा सर्व मल नष्ट झालेला असून हा पूर्णतः प्रकाशित होत आहे अशी कल्पना करावी. त्यानंतर त्या जीवचैतन्याला त्याच नाडीने संवार मुद्रा आणि पूरक प्राणायामाद्वारे आपल्या आत्म्याशी एकीभूत करण्यासाठी त्यात निविष्ट एकाग्र करावे. मग रेचकाप्रमाणेच कुंभकाद्वारे त्याच नाडीने त्या जीवचैतन्याला तेथून बरोबर घेऊन शिष्याच्या हृदयात स्थापन करावे. त्यानंतर शिष्याला स्पर्श करून शिवजींकडून प्राप्त झालेले यज्ञोपवीत त्याला द्यावे. 3 वेळा आहुती देऊन पूर्णाहुती द्यावी. शिष्याला आराध्य देवाच्या उजवीकडे दर्भ आणि फुलांनी आच्छादित अशा श्रेष्ठ आसनावर स्वस्तिकासन उत्तराभिमुख बसवावे. त्याचे हात जोडलेले असावेत. गुरुने श्रेष्ठ आसनावर पूर्वाभिमुख उभे राहावे. आधी स्थापनापूर्वक सिद्ध केलेल्या पूर्ण घटाला आपल्या हाती घ्यावे. शिवजींचे ध्यान करावे. मंत्रपाठ आणि मंगलवाद्यांच्या निनादात त्या शिष्याला अभिषेक करावा. शिष्याने अंग पुसून श्वेतवस्त्र धारण करावे, आचमन करावे, अलंकृत व्हावे, हात जोडून मंडपात जावे. गुरुने त्याला पूर्वीप्रमाणेच कुशासनावर बसवावे. मंडलात महादेवांचे पूजन करून करन्यास करावा. मनोमन शिव ध्यान करावे. दोन्ही हातांमध्ये भस्म घेऊन शिष्याच्या अंगाला लावावे. शिवमंत्राचा उच्चार करावा. त्यानंतर शिवाचार्याने मातृकान्यासाच्या मार्गाने शिष्याचे दहन प्लावनादी सकलीकरण करावे. त्याच्या मस्तकावर शिवजींच्या आसनाचे ध्यान करावे. तेथे शिवजींचे आवाहन करून त्यांचे यथोचित मानसिक पूजन करावे. हे प्रभू, तुम्ही येथे नित्य विराजमान राहा अशी प्रार्थना करावी. आपल्या शिष्य शिवप्रभूंच्या तेजाने प्रकाशित होत आहे अशी मनोमन कल्पना करावी. त्यानंतर पुन्हा शिवपूजन करून आणि शिवास्वरूपिणी शैबी आज्ञा प्राप्त करून गुरुने शिष्याच्या कानात शिवमंत्राचा हळूहळू उच्चार करावा. शिष्याने हात जोडून तो मंत्र श्रवण करावा. गुरुच्या आज्ञेनुसार त्या मंत्राचे मनपूर्वक हळूहळू उच्चारण करावे. मग मंत्रज्ञानात कुशल असलेल्या गुरुने त्याला शाक्त मंत्राचा उपदेश करावा. त्याचे सुखपूर्वक उच्चारण करून शिष्यासाठी मंगलाचार करावेत. मग वाच्य वाचक योगाने त्या ईश्वररूप मंत्राचा अर्थ समजावून सांगावा. त्याला योगासनाचे शिक्षण द्यावे. त्यानंतर शिष्याने गुरुच्या आज्ञेने शिव, गुरु आणि अग्नी यांच्यासमोर भक्तिभावाने प्रतिज्ञापूर्वक पुढे दिलेल्या दीक्षावाक्याचा उच्चार करावा. माझे प्राण गेले तरी चालतील, माझा शिरच्छेद झाला तरी चालेल, पण भगवान त्रिलोचनांचे पूजन केल्याशिवाय मी भोजन करणार नाही. त्यानंतर त्या शिष्याने जोपर्यंत मोह दूर होत नाही तोपर्यंत भगवान शंकरांवरच निष्ठा ठेवून व त्यांच्याच आश्रय घेऊन नियमपूर्वक त्यांचीच आराधना करावी. असे केल्याने त्याला समय हे नामाभिधान प्राप्त होते. त्याला शिवाश्रमात राहण्याचा अधिकार प्राप्त होतो. तेथे राहणाऱ्या शिष्याने गुरु आज्ञेचे पालन करून नित्य त्याच्या अधीन राहावे. असो. शिष्याने दीक्षावाक्य उच्चारल्यानंतर गुरुने करन्यास करावा. हातात भस्म घेऊन मूलमंत्राचा उच्चार करावा. ते भस्म आणि अभिमंत्रित रुद्राक्ष शिष्याच्या हाती द्यावे. त्याचबरोबर शिवप्रतिमा, शिवलिंग तसेच पूजा, होम, जप आणि ध्यानासाठी आवश्यक असलेल्या वस्तूही द्याव्यात. शिष्याने गुरुच्या आज्ञेने त्या सर्वांचा आदराने सत्कार करावा. त्याच्या आज्ञेचे उल्लंघन करू नये. त्या सर्व वस्तू भक्तिभावाने डोक्यावर ठेवून घेऊन जाव्यात. त्यांचे रक्षण करावे. आपल्या रुचीनुसार घरात किंवा मठात शिवजींचे पूजन करत राहावे. त्यानंतर गुरुने शिष्याची श्रद्धा, भक्ती व बुद्धी पाहून त्याला शिव आचार समजावून सांगावेत. गुरुने शिष्याला समयाचारांविषयी जे काही सांगितले असेल, जी काही आज्ञा दिली असेल ती त्याने शिरोधार्य मानावे. त्याने गुरुच्या आज्ञेने शिवागम शिवशास्त्र ग्रहण करावे, श्रवण वा पठण करावे. हे त्याने स्वतःच्या इच्छेने वा दुसऱ्याच्या प्रेरणेने कदापि करू नये. यदुनंदन, अशा प्रकारे मी तुम्हाला समय नामक संस्कार म्हणजे समयाचार दीक्षेचा विधी थोडक्यात वर्णन करून सांगितला. मनुष्यांना शिवधामाची प्राप्ती करून देणारे हे सर्वोत्तम साधन आहे. अध्याय 16वा समाप्त.